शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी आलेलो आहे कलिंगडाच्या प्लॉटमध्ये. रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघालेल्या अशा जबरदस्त कलिंगडाच्या व्हरायटीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग नेमकी ही व्हरायटी आहे तरी कोणती, हे एकरी उत्पादन किती अपेक्षित आहे, याला बाजारभाव किती आहे, उन्हाचं टेम्परेचर सहन करून कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे, शेतकरी देखील आपल्या समोर आहे.
खाली उभं.
तर आता आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांकडनं कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर नमस्कार, सर्वात आधी आपला शेतकऱ्यांना परिचय द्या.
नमस्कार, मी विजय किसन पाडेकर, राहणार आळेफाटा, अकलापूर या ठिकाणी माझी एक 10 एकर शेती आहे.
तर आता मला सांगा, मी ही जी काय तुमची कलिंगडाची शेती आता पाहिलेली आहे, आता मला हार्वेस्टिंग चालू झालेलं दिसत आहे, तर नेमकी हे किती एकरावर तुम्ही लावलेलं आहे आणि याचं एकरी उत्पादन किती तुम्हाला निघेल?
हे 1 एकर क्षेत्रामध्ये कलिंगडाची लागवड केलेली आहे. साधारणतः 6,000 ते 6,500 हुंडी बसते 1 एकरमध्ये. परंतु आपण ह्या कलिंगडाच्या क्षेत्रामध्ये डाळिंब पण आहेत, डाळिंबबरोबर झेंडूची पण लागवड केलेली आहे आणि कलिंगड पण आहेत. म्हणजे 3 वाण एकाच एकरमध्ये बसवलेले आहेत, त्याच्यामुळे 1001 हुंडी कमी बसलेली. तरी पण 1001 हुंडी कमी जरी बसली तरी पण माझं 1 एकरचं उत्पादन साधारणतः आता तुम्ही गाड्या बघताच आहेत, 5-6 गाड्या आहेत.
बरोबर आहे, गाड्या लाईनीला उभ्याच आहे.
एक गाडी कमीत कमी 3 टनाची गाडी, 3-3.25 टनाची गाडी, कमीत कमी हा माल 25 ते 30 टनाच्या आसपास निघायला पाहिजे ना, असा एक प्राथमिक अंदाज आहे माझा.
ओके ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही व्हरायटी कोणती आहे?
ही ऑर्डर सीडची विराट म्हणून व्हरायटी आहे.
तर मग आता ह्या टेम्परेचरमध्ये कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे आणि हीच व्हरायटी का निवडलेली आहे?
आता ही व्हरायटी निवडण्यामागचं कारण असं का ह्या व्हरायटीच्या अंगात जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती चांगली आहे. म्हणजे ती समजा बुरी किंवा इतर जो रोग आहेत त्याला बळी पडत नाही. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा वेळेस असा अनुभव आला का वेल्टिंगचा प्रॉब्लेम यायचा, नेमका माल हार्वेस्टिंगला यायचा आणि वेल्टिंग यायचं का मग तिथं मालाचं फटका बसायचा उत्पन्नाला. परंतु ह्या व्हरायटीमध्ये मला वेल्टिंग बघायला कुठं भेटलं नाही. तुम्ही पण प्लॉट फिरून बघितलेला आहे, तुम्हाला कुठं लक्षात आलं नाही असं.
मी पाहिलेलं. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता फळं आपण जर हातात घेतलं तर पाहिलं तर मिनिमम 6 ते 8 या किलोच्या अंदाजे मला वाटतंय.
आता ह्या फळाचं वजन केलं, हे फळ 7 किलो 800 ग्रॅम बसलं, म्हणजे 200 ग्रॅम कमी 8 किलो फळाचं वजन बसले.
हां, हे आपण वजन केलं आहे 8 किलो भरलं, 8 किलो.
आता ह्या प्लॉटमध्ये सरासरी 3 किलोच्या पुढे 5 किलोपर्यंत, 5-6 किलोपर्यंतचे जास्ती नग आहेत. आणि हे 8, 8.5 किलो म्हणजे 8 किलोचे हे एक 25 ते 30% नग असतीलच.
तर आता मला सांगा, तुमची हार्वेस्टिंग झालेली आहे, पण याला बाजारभाव किती मिळालेला आहे हे उत्सुकता जास्त प्रमाणे आम्हाला आहे.
आता व्यापारी 2-3 व्यापाऱ्यांनी प्लॉट बघितले. प्लॉट बघितलं, हो, 2-3 व्यापाऱ्यांनी प्लॉट बघितल्यानंतर मालाचा शायनिंग, कॅनेपी आणि फळाची साईज याच्यावर सगळे व्यापारी खुश होऊन सुरुवातीला 11, 11.5, 12 रुपये, 12 रुपयाला आपला व्यवहार डन झालेला आहे.
म्हणजे मागणी जास्त प्रमाणे झालेली. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे 12 रुपये किलोप्रमाणे आपल्याला ह्या कलिंगडाचा ह्या शेतकऱ्यांना दर मिळालेला आहे, तोही सध्याच्या एप्रिल एंडिंग आणि मेच्या सुरुवातीच्या टायमाला. मग निश्चित स्वरूपात तुम्ही ही विराट व्हरायटी लावून खुश आहात आणि शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की विराट कशा पद्धतीने ऑर्डर शीटची
एकदम खुश आहो. ऑर्डर शीटची विराट कंपनीची जी फळं आहेत तर विराट व्हरायटी, तर हे रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, वेल्टिंगचा प्रॉब्लेम नाही आणि ह्या गोष्टी नसल्यामुळं उत्पन्नात निश्चित प्रकारे वाढ होते आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो.
विराट व्हरायटी
वेल्टिंग न जाणं किंवा रोगप्रतिकारक फवारण्या वगैरे कमी लागतात, त्याच्यामुळं बऱ्यापैकी हो समाधान आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात. आणि शेतकऱ्यांना आपल्या काय सल्ला द्याल की इतर व्हरायटींपेक्षा विराट व्हरायटीला मागणी जास्त?
चांगली आहे, व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं चांगली आहे आणि आपल्याला पण नुकसान कमी येते ना वेल्टिंग वगैरे नसल्यामुळं. त्याच्यामुळे विराट व्हरायटी ही शेतकऱ्यांनी लावली तर त्यांना निश्चित त्याचा फायदा होईल.
आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे विराट जी काही ऑर्डर शीटची व्हरायटी आहे ती जर तुम्हाला लॉंग रूट असेल तर निश्चित स्वरूपात जास्त काळ टिकणारी अशी व्हरायटी आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत जास्त मागणी असलेला वाण म्हणजे ऑर्डर शीटची विराट व्हरायटी. तर आता आपण शेतकऱ्यांकडे देखील मनोगत जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला देखील ह्या व्हरायटीची लागवड करायची, ह्या कलिंगडाचा प्लॉट करायचा आहे, तुम्हाला बी पाहिजे, सीड्स पाहिजे, बियाणं पाहिजे, रोपं देखील पाहिजे, कशी घ्याल तर त्यासाठी तुम्हाला एकदा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर देखील अवश्य फोन करा.